नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो.
नमस्कार.
आणि आज आलेलो आपण डेनी या गावामध्ये, या शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर आता या शेतकऱ्याचं म्हणजे याईनं मिरची पीक लावून घेतलं आणि इकडचं ट्रीटमेंट चालू होतं नाही भाऊ?
हो.
इकडचं ट्रीटमेंट चालू होतं, पण यायच्या हाती काही लागलं नाही. मग यायनं शेवटी नाही का आपल्यापर्यंत आले, आपण यायला औषध दिलं तर इंडिया क्रॉपचं. आता त्याची मुलाखत घेऊ, त्याचं नाव परिचय सांगतो तुम्हाला. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार नमस्कार. मी अनिल श्रीराम मार्शेटवार, मुक्काम पोस्ट डेनी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ. किती दिवस झाले दादा मिरची लावून?
मिरची लावून 1 डिसेंबरला लावली 2024.
बर, इकडचे किती स्प्रे टाकले तुम्ही?
इकडचे मी 10 ते 12 स्प्रे टाकले.
10 ते सत्य सांगून राहिले?
12 स्प्रे. हो, सत्य आहे.
पण तुम्हाला काय वाटतं की या स्प्रेनं जमते बा, तर इकडं काही जायची गरज नाही.
जमते. गरज नाही.
पण नाही का मग जेव्हा तुम्ही इकडच्या स्प्रेनं म्हणजे तुम्हाला रिझल्ट नाही येऊ लागलं,
रिझल्ट 2 दिवस बरा वाटे, पुन्हा तिसऱ्या दिवशी मिरची पुन्हा कोमात जाय.
हां कोमात झाली. तर मी त्या दिवशी तुम्हाला एल्गार, जोरदार, पोलो सुपर आणि उडान हे चारच औषध दिले.
एल्गार, जोरदार, पोलो सुपर, उडान, चारच औषध दिले.
म्हणजे दोन कंपन्याचं मिक्स बनवलं आम्ही किट.
मिक्स, हो हो.
आणखीन त्याच्यातलं तुम्हाला मी दोन औषध दिले नाही, तर म्हणलं एवढंच घेऊन जा, एवढ्यातच पहा तुम्ही, एवढ्यातच रिझल्ट येईल.
दिले. हो. हो.
तर तुम्हाला मी डिफेन्स सायन्सचे नाही का एल्गार आणि जोरदार दिलं, त्याच्या संग नाही का इंडिया क्रॉपचं उडान आणि पोलो सुपर दिलं.
पोलो सुपर.
तर ते औषध मारल्याच्या बरोबर किती दिवसाला रिझल्ट आला तुम्हाला?
औषध मारल्यानंतर 2 दिवसात रिझल्ट दाखवणं चालू झाला.
समाधानकारक झालं, म्हणजे मनाला शांती वाटली आणि झोप चांगली लागली.
समाधानकारक झाला. मनाला शांती वाटली, झोप चांगली लागली.
दाखव बाबू झाड यायचा.
आजचा चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे. आणि जे वरचा शेंडा येतो होता अनिल भाऊ, ते कसा आहे तुमचा पहिले?
क्लिअर. पहिले क्लिअर होय, पुन्हा वापस कोकडा येत जाय, लगेच सोबतच कोकडा आला.
कोकडा येत जाय. आणि आता हे जे मारलं तर आता शेंडा कसा येऊन राहिला याचा?
शेंडा क्लिअर आला, वापस नाही चालला कोकड्यामध्ये.
शेंडा वापस. तर आज तुम्ही आणखी रिप्लेसमेंट जर घेतलं याला, आता बंदी किट घ्यायची, पूर्ण जोरदार एल्गार, पोलो सुपर, कडवा, उडान हे पूर्ण मालाचा पूर्ण क्लिअरिटी होऊन जाईल.
हो हो हो.
तर मग इंडिया क्रॉपचं औषध जे माझ्याजवळ पूर्ण औषध आहे ते महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना काय संदेश देता अनिल भाऊ तुम्ही?
सर्व शेतकऱ्यांना याच्यावर विश्वास ठेवून मारायला पाहिजे.
हां,
100% रिझल्ट आहे.
हो
मला एका फवारणीमध्येच मिळाला.
हो
हो, आणि पुन्हा इंडिया क्रॉप सायन्सची साथ आहे.
हो. तर आणखीन याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रात शेतकऱ्यांना काही सांगू इच्छिता का तुम्ही? काही असं ठोक सबूत की बा माराव की नाही माराव, कसं वाटते बुवा?
नाही नाही, 100% शेतकऱ्यांना मारायला पाहिजे.
हां हो हो.
हो, मी एक शेतकरी आहे. मी एक शेतकरी या नात्याने सांगतो की त्याच्यावर न विश्वास ठेवता माझ्यावर तरी ठेवावा त्याने. हो
तर आता जे शेतकरी नाही का, आता तीळ हा पीक चालू आहे शेतकऱ्याचं पेरणं, तीळ हा पीक चालू आहे, तर तिळामध्ये शेतकऱ्याचं म्हणणं कसं राहते की बा झाड लवकर मोठं झालं पाहिजे, मोठं झालं पाहिजे.
हो हो. मोठं झालं.
तर शेतकरी नाही का त्याला वारंवार नाही का युरियात नत्र चालू करते त्याला, पण युरिया जास्त टाकल्याने जे घाटीची साईज आहे ते साईज अशी दूर दूर होते.
हो, साईज आहे, दूर दूर आहे.
पण नाही का आपल्या इंडिया क्रॉपचं त्याच्यातनी नाही का उडान जर वापरला तुम्ही उडान नावाचं औषध इंडिया क्रॉपचं आणि त्याच्या संग पोलो सुपर आणि कडवा तिघाचा कॉम्बी जर वापरली ना, तर तिळाचं नाही का तुमचं नाही का झाड बी चांगला वाढेल आणि नाही का घाटीचं नाही का डिस्टन्स नाही पडणार.
डिस्टन्स कमी आहे.
हो, तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून ते एक सांगून देत तुम्हाला इच्छितो. आणि जे आता मिरची आहे, मिरची कोणतीही असू द्या, उन्हाळी असू द्या, पावसाळी असू द्या, हिवाळी असू द्या, कोणतीही असू द्या आणि मिरची जात कोणती असू द्या, आमचं औषध घ्या आणि मिरची आम्ही तुम्हाला आमच्या औषधापासून सुटका देऊ, सगळं म्हणजे बिमारीपासून सुटका देऊ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.